खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी.
आता मी पाणी टाकतो तुमच्या ह्याच्यावर. हे तांदूळ जे आहे, हे भात तांदूळ आपण खाली सोडायचा. सोडल्याच्या नंतर संकल्प मंत्र म्हणतोय आपण. आपणाला भगवान परमात्माकडे मागणी करा. या ठिकाणी अन्नदानाचा संकल्प सोडतोय. भगवान परमात्मा, आमच्या हातून काही चूक भूल कमी रमी झाला तर माफ करा. प्रांजळ मनाने संकल्प करतोय. खाली खाली इकडे पडू देऊ नका, ते टाका टाका ताटात. ओम शांती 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 शांती. थोडा काय करा, थोडं थोडं तूळ भरा, तूळ भरा, डोळ्याला पाणी लावा. या ठिकाणी मुळूक साहेब आणि नाळे साहेब यांचा कुटुंब परिवारासह या ठिकाणी अन्नदानाचा संकल्प सुटलेला आहे. आणि आता दिंडीच्या वतीने मी त्यांना नारळ श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतो, ते त्यांनी स्वीकारावा. असा हात लाव बाई. पुंडलिका संतन की जय, अत्यानंद की जय.
मी आज या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम नाळे आणि माझ्यातर्फे देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही घुगे महाराजांचा आमच्या दोघांच्या परिवारातर्फे आम्ही नारळ देऊन सत्कार करतो.
देह दंग सावळाच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मजताना विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मजताना विठू समग.
एक ओढ सतत मनी, व्याकुळ होतो देह.